गडहिंग्लज नगरपरिषद हद्दीतील पथविक्रेता समितीसाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता निकाल जाहीर होईल. पथविक्रेत्यांच्या आठ जागांसाठी बारा ऑगस्ट रोजी आरक्षण सोडत होणार आहे. ही माहिती मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. गडहिंग्लज नगरपरिषद हद्दीतील पथविक्रेता समितीमध्ये वीस जणांचा समावेश असतो. गडहिंग्लज नगरपालिका हद्दीत एकूण दोनशे सोळा अधिकृत पथविक्रेते आहेत. त्यापैकी आठ जागा या पथविक्रेत्यांमधून निवडल्या जाणार आहेत. उर्वरित जागा पदसिद्ध शासकीय अधिकारी तसंच विविध प्रतिनिधींच्या आहेत. पथविक्रेत्यांसाठी सर्वसाधारण तीन, अनुसूचित जाती, जमाती, इतर मागास, अल्पसंख्याक आणि दिव्यांगांसाठी प्रत्येकी एक अशा आठ जागा निवडल्या जाणार आहेत. त्यामध्ये महिला आरक्षणही असून सर्वसाधारण विक्रेता एक महिला आणि उर्वरित पाच जागांमधून दोन महिला निवडल्या जाणार आहेत. त्यासाठी नामनिर्देशनासाठी तेरा ते एकोणीस ऑगस्ट मुदत असून वीस ऑगस्ट रोजी उमेदवारी यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. एकवीस ऑगस्टला माघारीचा दिवस असून त्याच दिवशी अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. बावीस ऑगस्टला चिन्ह वाटप, एकोणतीस ऑगस्टला मतदान आणि मतमोजणी होणार आहे. त्यासाठी गडहिंग्लज नगरपालिकेकडून तयारी करण्यात आली असून निवडणुका झाल्यावर अंतिम समिती कार्यरत होणार असल्याचं संजय गायकवाड यांनी सांगितलं.